मित्र, मी आपणाला एक विनंती करणार आहे. तालुक्यातले जर सगळेच एक्झिट पोल सांगतात, आपले देशातले जर सगळेच एक्झिट पोल सांगतात की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहेत, मग तुम्ही आम्ही कसली वाट पाहतो हा सुद्धा महत्वाचा विषय आहे. जर मोदी जर पंतप्रधान होणार असतील तर आपले खासदार हे सुजयदादाच झाले पाहिजे, तरच तालुक्याला भरीव असा निधी येईल, तालुक्याचा विकास होईल. म्हणून सुजयदादांना या ठिकाणी आपण मतदान करायचं. शिवाय बोलले बघ, कडक भाषण केला, मला फार काही कडक करता येत नाही. पण नामदार साहेब, तुम्हाला एक माझा किस्सा सांगतो. ज्यावेळेस मी सुपा जिल्हा परिषद गटामधून उभा राहिलो होतो त्यावेळेस आवटी साहेबांनी सांगितलं की तुला पंचायत समितीचा उमेदवार तुझ्या चॉईसने घे. मी पहिल्यांदा विचार केला आमचे मित्र दिलीपराव पवार, भंडार बाप्पू यांचा, पण हे सध्याचे जे खासदार आहेत, आपलं जे सध्याचे जे आमदार आहेत ते मला म्हटले मी 1 कोटी रुपये खर्च करतो. म्हणून मी म्हटलं साहेब, आवटी साहेबांना विनंती केली, म्हटलं साहेब निलेश लंके साहेबांना आपण या ठिकाणी उमेदवारी देऊ. पण उमेदवारी दिली, नंतर थेट निकालाच्या दिवशीच गाठ, ते हे कोटी गेले, गाठच नाही, प्रचार माझा वेगळा, त्यांचा वेगळा. हे सांगण्याचा मतितार्थ आहे की तुम्ही समजून जा या समोरच्या माणसाची विश्वासार्हता किती आहे, तो माणसात आपल्याला ओळखून जा.